नमस्कार, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. दिलीप म्हस्के यांनी donald trump यांच्या उद्घाटन समारंभात सहभाग घेतला, जागतिक नेत्यांसोबत महत्त्वपूर्ण चर्चा केली. महाराष्ट्रातील सामाजिक कार्यकर्ते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सक्रिय असलेल्या दिलीप म्हस्के यांनी अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या उद्घाटन समारंभात सहभाग नोंदवला. दिलीप म्हस्के यांचा सहभाग जागतिक नेत्यांसोबतच्या संवादासाठी महत्त्वाचा ठरला, जिथे त्यांनी सामाजिक, तांत्रिक आणि आर्थिक विषयांवर विस्तृत चर्चा केली. जागतिक स्तरावर दिलीप म्हस्के यांची ओळख. दिलीप म्हस्के हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नसून ते अनेक आंतरराष्ट्रीय संघटनांशी संबंधित आहेत. त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली फाउंडेशन फॉर ह्युमन होरायझनची स्थापना केली, जी आज संयुक्त राष्ट्र आणि जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ यासारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत काम करते. या समारंभात त्यांनी जागतिक नेत्यांना आपल्या उपक्रमांबद्दल माहिती दिली. अब्जाधीश नेत्यांसोबत त्यांनी संवाद साधला. donald trump यांच्या उद्घाटन समारंभात जगातील काही सर्वात श्रीमंत आणि प्रभावशाली व्यक्ती उपस्थित होत्या. म्हस्के यांनी या नेत्यांसोबत व्यक्तिगत संवाद साधला आणि जागतिक विकासासाठी त्यांच्या सहकार्याची शक्यता तपासली. जेफ बेजोस हे ॲमेझॉनचे संस्थापक असून दोनशे एकोणचाळीस पूर्णांक चार अब्ज डॉलरचे मालक आहेत. म्हस्के यांनी बेजोस यांच्यासोबत चर्चा करून ई कॉमर्सद्वारे ग्रामीण विकासाला चालना देण्याबाबत आपले विचार मांडले. भारतातील डिजिटल तंत्रज्ञानाचा उपयोग वाढवण्यासाठी ॲमेझॉन सारख्या कंपन्यांच्या सहकार्याची आवश्यकता त्यांनी अधोरेखित केली. mark zukerberg, मेटा आणि फेसबुकचे संस्थापक, जे दोनशे अकरा पूर्णांक आठ अब्ज डॉलरचे मालक आहेत. मेटाच्या आभासी तंत्रज्ञानाचा उपयोग शिक्षण आणि आरोग्य सेवा सुधारण्यासाठी कसा करता येईल यावर दोघांमध्ये चर्चा झाली. झुकरबर्ग यांनी म्हस्के यांच्या आफ्रिका प्रकल्पाबाबत कौतुक व्यक्त केले. elon musk, टेस्लाचे सीईओ, चारशे तेहतीस पूर्णांक नऊ अब्ज डॉलरचे मालक. म्हस्के यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये मस्क यांनी भारतात स्वच्छ ऊर्जा प्रकल्पांना चालना देण्यासाठी टेस्लाच्या तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याबाबत चर्चा केली. दोघांनी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि स्वच्छ ऊर्जेच्या भविष्यातील संधीबद्दलही विचारविनिमय केला. अल्फाबेटचे सहसंस्थापक, एकशे चौपन्न अब्ज डॉलरचे मालक सर्गे ब्रिन यांच्यासोबत म्हस्के यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग शिक्षणासाठी कसा करता येईल यावर सविस्तर चर्चा केली. त्यांनी भारतातील शिक्षण क्षेत्रातील नवकल्पनांचा उल्लेख केला. आंतरराष्ट्रीय उद्योगपती आणि नेत्यांसोबत सुद्धा त्यांनी सहभाग नोंदवला. Mukesh Ambani, ninety eight point one अब्ज डॉलर. भारतातील सर्वात श्रीमंत उद्योगपती mukesh ambani यांच्यासोबत दिलीप म्हस्के यांनी चर्चासत्र घेतले. यात त्यांनी भारतातील औद्योगिक विकास आणि सामाजिक बदल यावर चर्चा केली. बेर्नार्ड आर्नॉल्ट एल व्ही एम एचचे प्रमुख आहेत, एकशे शहात्तर पूर्णांक सहा अब्ज डॉलरचे मालक. फ्रान्सचे अब्जाधीश बर्नार्ड आर्नॉल्ट यांच्यासोबत भारतातील हस्तकला उद्योगाला जागतिक बाजारपेठेत स्थान मिळवून देण्यासाठी चर्चेची दिशा ठरवण्यात आली. Sam Altman, Open A I C E O, one point one अब्ज डॉलरचे मालक. कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून जगातील वैद्यकीय आणि शैक्षणिक सुधारणांसाठी कसे काम करता येईल यावर सॅम ऑल्टमन यांच्यासोबत सखोल चर्चा झाली. रुपर्ट मर्डॉक, बावीस पूर्णांक दोन अब्ज डॉलरचे जे मालक आहेत, मीडिया क्षेत्रातील बदल आणि डिजिटल माध्यमांचा प्रभाव यावर मर्डोक यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. म्हस्के यांनी सामाजिक बदलांसाठी मीडिया कसे प्रभावी ठरू शकते यावर भर दिला. संभाव संभाव्य सहयोग आणि भारताचे प्रतिनिधित्व. दिलीप म्हस्के यांनी या कार्यक्रमादरम्यान ट्रम्प प्रशासनाच्या वरिष्ठ सल्लागारांशी संपर्क साधला. त्यांनी भारत अमेरिका संबंध दृढ करण्यासाठी सहकार्याची शक्यता मांडली. तांत्रिक विकास, स्वच्छ ऊर्जा आणि शाश्वत विकास या विषयांवर त्यांच्या प्रस्तावांना सकारात्मक प्रतिसाद मिळाला. दिलीप म्हस्के यांचा या उद्घाटन समारंभातील सहभाग हा केवळ त्यांचा वैयक्तिक सन्मान नसून भारतासाठीही अभिमानाचा क्षण ठरला आहे. त्यांनी जागतिक व्यासपीठावर आपल्या कार्याची ओळख अधोरेखित केली आणि भविष्यातील आंतरराष्ट्रीय सहकार्यासाठी मार्ग मोकळा केला. दिलीप म्हस्के यांच्या सहभागाने महाराष्ट्र आणि भारताचे नाव जागतिक स्तरावर अधोरेखित केले आहे. जागतिक नेत्यांसोबतच्या या संवादातून भविष्यात भारताच्या प्रगतीसाठी नवनवीन संधी निर्माण होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta, मुख्य संपादक, मुंबई.